आज देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. तो क्षण आपण दिवाळीसारखा साजरा केला, तर आपलं मत?
आज अतिशय जल्लोषात महाराष्ट्रातील सर्व जनता आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे, महायुतीचं सरकार आज सत्तारूढ होत आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आज मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यांच्यासोबत एकनाथजी शिंदे तथा आदरणीय अजितदादा पवार हे त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री म्हणून या सरकारात सामील आहेत. आणि महाराष्ट्रातील जनतेने ज्या प्रचंड बहुमताने आज या सरकारला, महायुती सरकारला निवडून दिले, आपलं जनमत दिलं, त्यांचा आशा आकांक्षेशी जुळलेलं हे सरकार आहे. आपल्याला हे सगळ्यांना म्हणजे मागील जे सत्ता असताना जे अनेक निर्णय, जनोपयोगी निर्णय या शासनाने घेतलेत, त्यांना दिलेला ते समर्थन होतं. आज जे प्रचंड बहुमत यांना दिलं, ते भविष्यात येणाऱ्या 5 वर्षाच्या कालखंडात ही जी विकासाची गंगा आहे, आज यश या महायुती सरकारला मिळालं, त्याचा या महाविजय या महाराष्ट्रात एक नवीन गतिमान सरकार दिलं, एक विकासाची गंगा या महाराष्ट्रात पुढील 5 वर्षात होईल याची मला खात्री आहे. आणि आज रोजी आम्ही अंजनगाव शहर आणि तालुका येथील सर्व भाजपचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते यांनी एकत्र मिळून हा जल्लोष साजरा केला. येथील जनतेच्या चेहऱ्यावर आज जे हास्य आहे, ते जनतेच्या मनातील सरकार त्यांना मिळालं याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत आहे. निश्चितच येत्या काही महिन्यातच त्या निवडणुका ज्याही थांबलेल्या आहेत त्या लवकरच होतील आणि स्थानिक स्वराज्य संस्थातही जनतेचं सरकार सत्तारूढ होईल.